रेल्वे स्थानकासमोरील रस्त्यावर एका भरधाव वाहनानं स्कूटीला जोरदार धडक दिली आहे. या भीषण अपघातात पती पत्नींचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांची दोन वर्षाची लहान मुलगी जखमी झाली आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार पवित्र बराल व रश्मिता बराल अशी मृत दाम्पत्याची नाव आहे. या अपघातात त्यांची चिमुकली बचावली असली गंभीर जखमी झाली आहे. अपघातानंतर कार चालकाने तेथून पळ काढलाय. पोलिसात याबाबत तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांकडून फरार आरोपीचा शोध सुरू आहे. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. रेल्वे स्थानकाबाहेर असलेल्या रस्त्यावर कार चालक फार वेगाने वाहन चालवत होता. तितक्यात समोरून बराल दाम्पत्य आपल्या मुलीसोबत स्कूटीवरून जात होतं. समोरून एवढ्या मोठ्या प्रमाणात भरधाव कार आल्यानं काही करण्याआधीच कारची आणि दुचाकीची जोरदार धडक झाली. यामध्ये दोन्ही वाहनांचा चक्काचूर झाला, तर पती पत्नी आणि त्यांची मुलगी दोघे उडून खाली पडले. अपघात झाल्यानंतर रस्त्यावर सर्वांनी घोळका केला. जखमींना रुग्णालयात दाखल करण्याऐवजी कार चालकाने यावेळी तेथून पळ काढला. तसेच त्याला अडवणाऱ्या व्यक्तींना मारहाण किंवा आणि शिवीगाळ केली. या प्रकरणी वाहन चालक जय घरत विरोधात उरण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच फरार आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत.